शालेय साहित्याच्या सक्तीविरोधात सुराज्य अभियानाचं निवेदन. शाळांनी पालकांना ठराविक विक्रेत्यांकडून साहित्य घेण्यास करू नये सक्ती. शिक्षणाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत कारवाईचे दिले संकेत.
कोल्हापूर जिल्ह्यात नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होताच सुराज्य अभियानाच्या वतीने शालेय साहित्य खरेदी संदर्भात पालकांवर होणाऱ्या सक्तीविरोधात जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात काही शाळांच्या व्यवस्थापन समितीकडून पालकांना विशिष्ट विक्रेत्यांकडून वह्या, पुस्तके, गणवेश आणि इतर शालेय साहित्य घेण्यास भाग पाडले जात असल्याची तक्रार करण्यात आली. या पार्श्वभूमीवर हिंदू जनजागृती समितीच्या सुराज अभियानाच्या वतीने प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांना निवेदन दिले. त्यांनी त्वरित सकारात्मक प्रतिसाद देत या संदर्भात परिपत्रक काढण्याचे आश्वासन दिले. त्याचबरोबर प्रसिद्ध माध्यमातून देखील या संदर्भात सूचना प्रसारित केल्या जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. या निवेदन प्रसंगी शिवसेना, हिंदू महासभा, हिंदू राष्ट्र समन्वय समिती, हिंदू जनजागृती समिती व महाराष्ट्र मंदिर महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. निवेदनात पालकांना शालेय साहित्य खरेदी संदर्भात सक्ती न करता स्वेच्छेने निवड करण्याची मुभा देण्यात यावी, तसेच अशा सक्ती करणाऱ्या शाळांवर दंडात्मक कार्यवाही करण्यात यावी, पालकांसाठी हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात यावा आणि या संदर्भात शाळांमध्ये फलक लावण्यात यावे, अशा विविध मागण्या करण्यात आल्या. या उपक्रमामुळे पालकांना दिलासा मिळणार असून शैक्षणिक पारदर्शकतेकडे एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून पाहिले जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.